चला आता आपण तिथलीच माणसं इथं काय भेटत नाही दुकानात आळंदीच्या. कायचे दुकान आहे तुमचे? परवा दिवशी मी एका दुकानातून मुंग्या मारायचं औषध आणलं, काल त्यालाच मुंग्या झाल्या औषधाला. हा काय काय औषध काय? आमच्या आळंदीच्या दुकानात मेलेले माणसं जिवंत करायचं औषध. मेले माणूस जिथे उठवील, वेळ काळा ते ग्राशील गा, कैसा वासुदेव बोलतो बोल, बाळा पोटी मायरी घेल. मेलेले माणसं जिवंत होते. मेलेले औषध आहे का असलं तुमच्या दुकानात कुठं? हो आहे का असलं दुकानात कुठं? हा हे तर चिल्लर झालं. पुढचं प्रॉडक्ट सांगतो, टाईट बसा, नीट बसा. चला, लय प्रॉडक्ट आहेत अशी, लय माल लय आहे तिथं, काय औषधाला कमीच नाही. मुचकी दोन तीन सांगतो. पहिलं औषध असले मेलेले माणसं जीव हे असले हे असलं औषध ज्या दुकानात मिळतंय तिथं शिकलेले येडे तुळशी किती काय बिघडले येते का ते कळत रे का नाही, काही हे कळत नाही, ते औषध कित बसते. तर अरे हे नंबर एकचं औषध त्या दुकानात भेटतंय. मेलेले माणसं जिवंत करायचं औषध आहे, मेलेले माणसं. कळायला लागलं इकडे. दुसरं सांगतो, आमच्या दुकानाला बाई आली. कोण आली? बाई आली. औषध असलंय, जाताना गडी होऊन गेली. कळायला लागले का नाही? अहो सरळ सरळ आहे ना. जी निमिष मात्र देह पालवी, भेटतंय का नाही भेटत बोला काय? आओ स्त्रीचा तू केला पुरुष उभा, निळोबराचा अभंग आहे. त्यांचे नवल कोण तारीती जड जीवा, याला की घडावा संत संग. औषध तसले. पहिलं औषध, पहिलं औषध मेलेले माणसं जिते होते. दुसरं औषध स्त्रीचा पुरुष उभा केला. कितीतरी औषध आहेत असले, कितीतरी. हा चला, काय चिल्लर आहे का काय? लय औषध आहे. जड भिंत चलविण्याचं औषध आहे. माणसं बोला ना ती तर रेडा बोलविण्याचं औषध आहे आमच्याकडे. आहे का नाही बोला? हा रेड्या मुखी आणि गर्वद्विजांचा शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. असली औषध अजून लई तर ही दोन तीन सांगितली. ह्या असली औषधं कुठल्या दुकानात? आळंदीच्या. मग असलं भारी दुकान असल्यावर भांडवल गुतवाय काही अडचण आहे का? काहीच नाही. भांडवल म्हणजे विश्वास. विश्वास ठेवाय काही अडचण आहे का? काही अडचण नाही महाराज. चला चला पुढच्या दुकानात, सोळा किलोमीटर रोज दुकान आहे तिथून देऊ. हा असलं दुकान आहे तिथं.
ह्या काही माऊलीचं दुकानाचं सोडून द्या आता, तिथं काय वा उपजताच ज्ञानी होती की, बरोबर आहे का नाही? ही देहूचं दुकान बी चिलर नाही. ह्या इकडं मेलेले जिवंत होते, इकडं स्त्रीचा पुरुष होतोय, तर हिकडल्या दुकानात गाढवाचं गोड होतंय. गाढवाचे
घोडे आम्ही करू दृष्टी आम्ही करू दृष्टी
गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. कुठलं दुकान आहे? देवच्या दुकानातल्या गोष्टी औषधं सांगायलो, चिलर नाही. आम्ही भांडवल गोतो येडेत का काय बारा बारा वर्ष तिथं घालायला येडेत का काय सांगा? औषधं नंबर एकचे भेटतील तिथं, होय का चिलर औषध आहेत का तिथं? पुढचं औषध ऐका. देहूच्या दुकानात ही गाढवाचं गोड तर होत यात, इथं माणसाली जरशा गाई दूध काढू द्यायना, द्यायला लागलेत का? आ देहूच्या दुकानात बैलाची धार काढायचं औषध आहे, बैलाची धार काढ.
वेलेश्वरा ते पूजिले.
कसं वाटायला लागले, कसं वाटायला लागले का बोर व्हायला लागले? येलेश्वरा ते पूजिले आणि दूध नंदीचे काढिले. आणि आताच काढलेले, हीच कालावधी ते बीजपासून ह्याच्यातलाच. हा भागीरथीसाठी तुकोबाराय वैकुंठातून माघारी आले. हा बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. भागीरथी धावा करायला लागली, तुकोबारायला परत यावं लागलं. भागीरथी उरक, मला गडबड आहे, परत जायचंय, लवकर जायचंय. आत्ता शेवाया कर, शेवायाच म्हणतात का इकडे? शेवाया करते. आणि त्या शेवायाला मजा ह्याच्याशिवाय नाही, नुसते शेवायाला मजा नाही. दूध, तूप आणि साखर ह्या तीन गोष्टी असल्याशिवाय मजा नाही त्याच्यात. मग कसं असतंय, दूध नुसते शेवायाला चव लागत नाही, बरोबर? त्याला मॅगी म्हणा, लक्षात आलं का नाही? शेवाई वेगळी आणि मॅगी वेगळी. शेवाया आता ते तुम्हाला नाही माहीत, लहान तुम्हाला माहीत. शेवायाचा बा दोन मिनिटातच होणार, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यात दूध टाकायचं, त्याच्यात साखर टाकायची आणि गरम तूप त्याच्यात टाकायचं आणि मग बघायचं, असं एका मिनिटात तर पोटात जाते ती, बरोबर आहे का नाही? त्याची ती ती पकच वेगळी. पाहुणा आला म्हणलं की शेवाया, बरोबर आहे का नाही? गडबडीच्या पाहुण्याला शेवाया असायच्या. आणि आताच्या बाया, तुम्हाला जेवण हवं का? हवं का? मी एका घरी बसलो जाऊन, बाई मला म्हणते तुम्ही पाणी घेणार ना? म्हणलं नाही, नदीला जाणार आहे. घेणार दलिंदर आवला नदीला जाऊ का? म्हणलं पाणी घेणार. तुम्ही जेवण करणार ना? म्हणलं नाही करणार, मी कडबा खाणार, गवत खाणार. मला सांगा तुम्ही किती चपात्या खाणार? काय आता विचारायला लागले तो किती चपात्या खाणार आणि काय तसं कसं सांगा, चांगला बेत दिसल्या माणूस हा ते बरोबर आहे ना का सांगा. इकडं लक्ष द्या, याचा अर्थ एकच आहे, मुद्दा एवढाच आहे आपला, हा विनोदाचा भाग सोडून द्या. ही देहूची खासियत सांगायला लागलोय की तुकाराम महाराजाला दूध मिळालं नाही भागीरथीला, तर महाराज नंदीचं दूध काढलं, नुसत्या बैलाचं नाही, नंदी बैलाचं, निर्जीव नंदी बैलाचं दूध काढलं. आज सुद्धा देहूला मंदिर आहे. आणि आता बीजेपासून महाराज षष्टीपर्यंत तुम्हाला माहित असेल की आठ दिवस देहूमध्ये फक्त शेवायाचा भात आणि दूधच असतंय. लक्षात यायला लागलंय का नाही? कारण ते भागीरथीसाठी आले होते म्हणून आता षष्टीच्या आदल्या दिवशी संपून जातो तो उत्सव. इकडे लक्ष द्या, आपला मुद्दा आपला मुद्दा एवढाच आहे की देहूच्या दुकानात असले औषध आहेत. देहूच्या दुकानात गाढवाचे गोड होते, तर पैठणच्या दुकानात गाढवातच देव बघितला जातो. कळायला लागलंय का नाही? गाढवातच देव बघायचं औषध देव पैठणच्या दुकानात आहे. हा चला, काय शिवून आणलेलं पाणी कोणाला पाजलं? गाढवाला. ती गाढव नव्हतं, जगाचा मालक होता, परीक्षा घेण्यासाठी आला. असल्या औषधं जर दुकानात भेटत असतील, असला माल जर दुकानात असेल, काय हरकत आहे विश्वास ठेवायला? हरकत आहे का काही? त्यामुळे महाराज म्हणले एवढं चांगले जर दुकानं असतील तर आम्ही भांडवल गुंतून टाकलं, संताचे पायी हा माझा विश्वास. आलं का लक्षात? आणि इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या, महिला मंडळाला कळायला लागले का? नका का कळा ना, पण नुसत्या अर्ध्या बटाट्यावर टका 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 बघायला लागले. मग एवढाच महाराज आहे म्हणायला लागल्या, बरोबर आहे का नाही? कसं का असताना पण लक्ष द्या माझ्याकडे. कसं आहे, पहिली गोष्ट धंद्यात काय सांगितलं? इमानदारी. सुरुवातीपासून ध्यानात ठेवा. पहिली गोष्ट इमानदारी, दुसरी गोष्ट भांडवल, तिसरी गोष्ट त्या भांडवलाची गुंतवणूक, आणि चौथी गोष्ट सांगतो आता. चौथी गोष्ट सोपान महाराज अशी, चौथी गोष्ट धंद्यात स्वतः लक्ष घातलं तरच धंदा होतो, नाही तर दुसऱ्याच्या सांगा वांगीवर धंदा होत. बऱ्याच जणांनी बायकोला बरं वाटावा म्हणून मेहुणा आणून गल्यावर बसविलाय, दुपारा खोटा उपटालाय त्यांचा, दुपारा ध्यानात ठेवायचा आहे. कळायला?
का नाही? मेहुण्यावरण मेहुणीवरण धंदे होत नसते, ध्यानात ठेवा. धंद्यात स्वतः लक्ष घातलं तरच धंदा होणार. तुकोबाराय म्हणतात आम्ही काय केलं, आम्ही स्वतः लक्ष घातलंय धंद्यात. लक्ष द्यायला लागले का नाही? आम्ही सांगा वांगीवर नाही, आम्ही सर्व भावे दास झालो त्यांचा, आम्ही त्याच्यात लक्ष घातलंय. आणि असं अर्धवट नाही, बऱ्याचदा पाहुणे रावळे अडचणी आणते तर धंद्यात आणते का नाही सांगा. दिवाळीचा बाजार, आणि दिवाळीच्या बाजाराला एक जणांना दुकान उघडलं, कपड्याचं दुकान, दीड लाखाचं तरी नफा होणार आज. पण दुकान उघडलं, फोन आला, हॅलो दुकानदार आहेत का? हो. काही कळालं का? नाही. काय झालं? आता तुमचा जावाईन सासरा, मेहुणान सासरा, काय झालं? ॲक्सिडेंटमध्ये गेले की सकाळी सातला. काय? हो. आता दुकान बंद करावं तर दीड लाखाचं नुकसान आहे, आणि नाही बंद करावं तर इकडे मेहुणान सासरा आहे. शहाण्या माणसानं काय करावं? तुमच्या विदर्भात कसं आहे? शहाण्यानं काय करायचं? शहाण्यानं दुकान बंद करून अंत्यविधीला जायचं का दुकान चालू ठेवायचं? कसं करायचं बोला ना. अंत्यविधीला जाय पाहिजे. दीड लाखाचं नुकसान आहे तरी बी जायचं. माणसं हुशार आहेत, माळवंडीतले लबाड नाहीत. लक्षात आलं का नाही? बघा इकडे माझ्या, आता बघा त्यांचं खरं कसं आहे, नीट लक्ष द्या माझ्याकडे तर कळ ना. आयुष्यभर जर पोटाला पोटभर खायचं असलं तर शहाण्यानं दुकान बंद करायचं, त्या दीड लाखावर पाणी टाकायचं ना अंत्यविधीला जायचं. नसेल कळत आता बोला ऐका, आयुष्यभर जर पोटाला पोटभर भाकर खायची असली, आत्ताशी उजडले, लक्षात यायला लागले का नाही? कारण गेल्याला बायकोचा बाहून बाप ही ध्यानात ठेवा. आणि तुम्ही जर दीड लाखासाठी तिकडे जायचा नाही अंत्यविधीला मातीला, तर आयुष्यभर बाईचं तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल. मेल्याचं का जाळायचंय का मला का फुकायचंय का, ह्याचा पैसा काय सगळं न्यायचंय का, मला काय करायचंय, माझ्या बापाच्या हाडळ लागलेली बरी पण बाई लागलेली परवडत नाही महाराज. लक्षात आलं का नाही? चांगली चांगली लांबक्या मिशावाले माणसं बायानी गार करून टाकलेत महाराज. काही नाही, कसला बी जोक सांगा असे बघत येत. आणि त्याला आपण डावचायचं, हे हा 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 काय झालं, काय नाही पप्याच्या माईचं ध्यान झालं, ह्याच्यातच गेले येडे महाराज. काय काय नाही महाराज, आंबट खट करून टाकले तर काही हलत नाहीत, बोलत नाहीत, काही नाहीत. मी मला बायको नाही एक, ध्यानात ठेवा ना का. मी कंटाळून सासरवाडीला नेऊन गाठली होती. सासऱ्याला म्हणलं सांभाळा हिला, असली कसली जन्माला घातली हो म्हणलं पोरगी, असली कसली तुमच्या कर्माची फळं आम्हाला भोगायची वेळ आली म्हणलं. सासरा म्हणला लय गरम होऊ नका, एकच फळ तुम्हाला दिलंय, अख्खं झाड मी सांभाळायलोय, माझा आता.
माझा विचार करा, लई ताप आहे डोक्याला. मी तिला सोडायला गेलो बायकोला आमच्या, आणि तिथं गेलो तिची मैत्रीण तिला भेटली. काय म्हणली आणि काय नाही, बायको माझ्याकडे आली जी फुगून बसली. म्हणलं काय झालं? हा म्हणलं झालं काय? हम्म. म्हणलं हा आणि हो करा काय झालं? तुम्ही तिकडे कीर्तनाला गेलो काय बी घाली जा, पण माझ्या बापाच्या इथे येत असताना पॅन्ट घाली जा. म्हणलं आता पॅन्टीचं काय? माझी मैत्रीण म्हणत होती ते धोत्राला तुझा सासरा आहे का? काय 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 घेणं नाही देणं नाही. काय करावं महाराज, करायचं तर काय करावं काय सांगा ना, लई अवघड धंदा आहे हो, काय करावं. आता ते नवरा बायकोचं कसं आहे, तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून कर्माना असला धंदा असतो नवरा बायकोचा. लक्षात यायला लागलंय का नाही? नवरा बायकोच्या भांडणाशी आणि माणसं पडतच नाही, पडू बी नाही शहाण्या माणसानं अजिबात नाही. हे दोन तीन दिवसाला गोड होते तर ना आपण तोंडावर येतो. लक्षात यायला लागलंय का नाही? हा, ह्यांचा नियम नसतंय महाराज. ह्यांची भांडणं अगं मा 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 खाण्या वाचून बी भांड, भाजीत मीठ नाही, हा मीठ नाही, लई चव आहे लगे तोंडाला. मला म्हण काय काना खालच्या बाट, हा झाली नाही इथं राहायचं ना, हो मला बी नाही राहायचं इथं, जरा नेऊन मला, हा चल बरं पिशवी, हा भरते बरं ब पिशवी भरते, हा बरं पिशवी चल नेऊन घालतो तुला. हो मला बी कटाळा आला, तुमच्या संग बी राहायचं नाही, लग्न करून चूक झाली माझी, माझ्या बापानं माझं वाटोळं केलंय, कशाला तुमच्या इथं दिलं आणि कशाला नाही. मला इंजिनियर आलता, मला डॉक्टर आलता, मला वकील आलता, एम एल एच्या पदरात पडले मी, मला बी राहायचं नाही, मला बी कटाळा आलाय. आणि त्याला हो हो चल नेऊन घालतो, आणि बस गाडी मला बस स्टँडला नेऊन घाला, हो चल सोडलं नेऊन बस स्टँडला. बायको एसटीत बसली, हे खाली उभा राहिला, ड्रायव्हर नाश्त्याला उतरलेला, पंधरा मिनिटं गाडी थांबली, ही खाली ती वरी, आणि ती वरून म्हणाली चालले मी आता, आणि ते बघा तुम्हाला भूक आवरत नाही, चिवडा करून ठेवलाय तेवढा चिवडा खाऊन जा, फ्रीजमध्ये दूध ठेवलाय तेवढं दूध पिऊन घ्या, नासून जाईन, बारक्या डब्यात गुलाबजाम ठेवले, तुम्हाला गोड खायचा नाद आहे तेवढं खाऊन घ्या. आणि हे बघा माळव वायाला जाईन आणि मी कुठं मी चालले म्हणून घरी कुणाला आणू नका, हे बघा माझी तुमची विनंती एवढंच आहे. मला लई तुमची काळजी वाटते, आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, पाणी घेत जा, दूध पित जा, काळजी घेत जा, तिथं गोळ्या तुमच्या वेळेवर खात जा, मला तुमची काळजी वाटते. नवरा म्हणला एवढी काळजी तर कशाला चालली, मी कुठं चालले, तुम्ही जा म्हणला, चल माघारी चल माघारी. त्याला काय लागत आहे सांगा. नवरा बायकोचं कसं असतंय, बरोबर आहे का नाही महाराज? या असला धंदा आहे. पण तुकोबाराय म्हणले आम्ही तसं नाही केलं, नात्या गोत्यात काही आडी अडचणी येऊ नये म्हणून नात्या गोत्याचं कनेक्शन बोर्डातूनच कट करून टाकलं आणि अर्ध भावे नाही सर्व भावे दास झालो त्यांचा. पूर्णपणे लक्ष आम्ही दुकानात टाकलं. आम्हाला माहिती जिथं आम्ही विश्वास ठेवलाय तिथंच आमचं काम होणार आहे.
हेची माझे हित करीती सगळा, हेची
गोपाळ.